यवतमाळ जिल्ह्याच्या मातीतच तयार झालेल्या ड्रिब्लिंग बॉल या नवीन खेळाचा लोकार्पण सोहळा जिल्हा क्रीडा संकुल नेहरू स्टेडियम इथं रविवारी केला जाईल. याबाबत ड्रिब्लिंग बॉल खेळाचे जनक विकास शेळके यांनी पत्रपरिषदेत माहिती दिली.
यवतमाळ जिल्ह्याच्या मातीत तयार झालेल्या ड्रिबलिंग बॉल या नवीन खेळाचा लोकार्पण सोहळा नेहरू स्टेडियम इथं 3 मार्च रोजी वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी यांच्या हस्ते होणार आहे. याबाबत आयोजित पत्रकार परिषदेत ड्रिबलिंग बॉल खेळाचे जनक विकास शेळके यांनी अधिक माहिती दिली आहे.
सुरुवात जी आता 3 तारखेला नेहरू स्टेडियम इथे या खेळाचं लोकार्पण होणार आहे आणि तो खेळ कसा आहे, कोणते नियम आहे, त्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रेक्षणीय सामना त्या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. त्यासाठी आम्ही एक दोन लोगो पण आम्ही प्रकाशित करणार आहे. स्क्रीनवर पण त्याचं डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे. प्रत्यक्ष हा सामना, हा खेळ कसा खेळला जातो याचं पूर्ण प्रदर्शन आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. त्यासाठी विविध राज्याचे प्रतिनिधीसुद्धा त्या ठिकाणी येणार आहे आणि हा खेळाचा प्रचार प्रसार जोमाने व्हावा हा आमच्या संघटनेचा हा प्रयत्न राहणार.
खेळाची नियमावली प्रकाशन होणार आहे. त्यानंतर वर्ल्डचा लोगो, एशियाचा लोगो आणि इंडियाचा, आणि आपण maharashtraमध्ये हा खेळ लॉन्च करताय म्हणून maharashtraचा एक लोगो, असं पूर्ण लोगो आम्ही होस्ट करणार आहे. त्यानंतर आपली जे वेबसाईट बनली आहे ती वेबसाईट आपण होस्ट करणार आहे. त्यानंतर या खेळाचा प्रात्यक्षिक आपण दाखवणार आहे आणि विविध राज्यामधून लोक आपण प्रतिनिधी ते बोलवले आहे विविध राज्यामधून, त्यानंतर जिल्ह्यामधून आपण प्रतिनिधी ते बोलवले आहे. त्याच्यानंतर जे कंट्रीज आपल्याला जुळले आहेत ते आपण लाईव्ह करणार आहे, youtube live. ते पण जे जे कंट्री आपल्याला जुळले आहेत त्यांचं डिटेल्स आणि जे राज्यातले प्रतिनिधी आपल्या इथे येत आहे त्यांना आपण अफिलिएशन देऊन प्रत्येक राज्यामध्ये हा खेळ चालू व्हावा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा खेळ चालू व्हावा आणि आपल्या यवतमाळमधून या खेळाची चांगली एक सुरुवात आणि असं आपण करणार आहे.